गुवाहटीफेम माजी आमदार शहाजीबापू पाटलांची फॉर्च्युनर फोडली, सांगोल्यात शिवसैनिक संतप्त. राज्यातील विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी संपलेली असून नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडलाय. त्यामुळे गेल्या महिनाभरापासून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोप आणि राजकीय खुन्नस दर्शवणाऱ्या घटना आता मावळल्या आहेत. मात्र त्यातही सांगोला मतदारसंघात माजी आमदाराच्या कार्यालयासमोर लावण्यात आलेल्या फॉर्च्युनर कारवर दगडफेक करण्यात आल्याची घटना घडल्याने शहरात तणाव निर्माण झाला आहे. काय झाडी डोंगर काय हॉटेल फेम माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या पुतण्याच्या कारवर अज्ञाताने दगडफेक केल्याने शिवसेना कार्यकर्ते संतप्त झाले आहेत आणि विशेष म्हणजे शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयासमोरच ही कार लावण्यात आली होती. त्या कारच्या मागील बाजूस असणाऱ्या काचेवर दगडफेक करून ती काच फोडण्यात आली आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघात नुकतेच तिरंगी लढत झाल्याचे पाहायला मिळाले. शिवसेना महायुतीचे उमेदवार शहाजीबापू पाटील यांचा शेकापचे उमेदवार बाबासाहेब देशमुख यांच्याकडून पराभव झालाय, तर शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक साळुंखे यांचाही पराभव झालाय आणि तिथून बाबासाहेब देशमुख विजयी झाले. त्यामुळे राज्यात एवढ्या मोठ्या जोरदार संख्याबळाने महायुतीचं सरकार स्थापन झाले. मात्र शहाजीबापू पाटील यांना घरीच बसावं लागले. त्यातच माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सांगोला येथील कार्यालयासमोर आज दुपारी त्यांचा पुतण्या सागर पाटील यांची गाडी अज्ञात तरुणाने दगड मारून फोडली. विशेष म्हणजे यावेळेला कार्यालयात बापूंचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित असताना हा प्रकार घडलाय. मात्र दगड मारणारा तरुण पळून गेल्याने आता सी सी टी व्हीच्या सहाय्याने पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात आहे. शहाजीबापू पाटील हे कार्यालयात नसताना हा प्रकार घडला असून पदाधिकारी आणि कार्यकर्ते चांगले संतापले आहेत. तसेच शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ असंही कार्यकर्त्यांनी सोशल मीडियातून म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangola.